नमस्कार, अन्नपूर्णा किचनमध्ये मी मनीषा आपलं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत कोजागिरी पौर्णिमेसाठी खास मसाला दूध. इथे आपण 1 लिटर दुधाच्या प्रमाणात हे मसाला दूध बनवणार आहोत. तसेच यासाठीचा मसालाही आपण 1 लिटर दुधासाठी अगदी परफेक्ट बनवला आहे. मसाला दूध बनवण्यासाठी इथे गॅसवर मी 1 लिटर फुल क्रीम दूध गरम करण्यासाठी ठेवलं आहे. दूध गरम होईपर्यंत आपण दुधासाठीचा मसाला बनवून घेऊ. इकडे दुसऱ्या गॅसवर एका पॅनमध्ये 10 बदाम, 10 काजू आणि 10 पिस्ता घालून 1-2 मिनिट गरम करून घेऊ. हे सगळे ड्रायफ्रूट्स मी 1-2 मिनिट छान गरम करून घेतलेत. आता गॅस बंद करू आणि हे जरा वेळ थंड होऊ देऊ. थंड झालेले सगळे ड्रायफ्रूट्स मी एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेत. तसेच इथे मी 3 ते 4 वेलची सोलून त्यामधील बिया यामध्ये घातल्या आहेत. इथे तुम्ही अखंड वेलचीऐवजी वेलची पावडरचाही वापर करू शकता. त्याचबरोबर यामध्ये आपण घालणार आहोत 7 ते 8 केशरच्या काड्या आणि पाव चमचा किसलेलं जायफळ. हे सगळे ड्रायफ्रूट्स आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. इथे सुरुवातीला मी ड्रायफ्रूट्सची थोडीशी जाडसर अशी पावडर तयार करून घेतली. यामधील 2 चमचे पावडर आपण एका वाटीमध्ये काढून घेऊ. आता उरलेल्या मिश्रणात पाव कप मिल्क पावडर घालून मिक्सरला पुन्हा फिरवून घेऊ. मिल्क पावडरमुळे दुधाला छान घट्टपणा येतो. इथे अगदी झटपट असा दूध मसाला तयार झालाय. तसेच इकडे गॅसवर ठेवलेलं दूधही उकळलंय. यामध्येच आपण घालणार आहोत 7 ते 8 केशरच्या काड्या. इथे केशर पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्याचबरोबर यामध्ये मी पाव कप साखर घातली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपण तयार केलेला सगळा मसाला घालून दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे दूध मीडियम हीटवर 7 ते 8 मिनिटे उकळून घेऊ. म्हणजे आपण यामध्ये जी मिल्क पावडर घातली आहे ती दुधामध्ये व्यवस्थित मिक्स होईल आणि दुधाला छान असा घट्टपणा येईल. 7 ते 8 मिनिटे दूध मीडियम हीटवर उकळून घेतल्यामुळे दुधामध्ये केशरचा छान असा पिवळसर रंग उतरला आहे. आता यामध्ये आपण बाजूला काढून ठेवलेली ड्रायफ्रूट्सची पूड घालू. ही जाडसर अशी ड्रायफ्रूट्सची पूड घातल्यामुळे दूध पिताना हे ड्रायफ्रूट्सचे कण दाताखाली आले की दूध प्यायला आणखी मजा येते. यामध्येच मी थोडीशी चारोळीही घातली आहे. आता हे दूध 3 ते 4 मिनिटे मीडियम हीटवर उकळून घेऊ आणि गॅस बंद करू. इथे अगदी झटपट असं मसाला दूध तयार आहे. अगदी कमी वेळ आटवून सुद्धा दुधाला मस्त दाटसरपणा आलाय. तर या कोजागिरी पौर्णिमेला या पद्धतीने मसाला दूध बनवून पहा आणि आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तसेच तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही दाबा, म्हणजे मी अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह.